साहेब, एक मिनिट.
हां सर.
हां सर.
मेळावा म्हणण्यापेक्षा ही आढावा बैठक आहे. सध्या राजसाहेबांचे मराठवाड्यामध्ये दौरा सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा काही टीम बनवून आम्ही प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन ही आमची दुसरी फेरी आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चाचपणी आणि संभाव्य उमेदवारांच्या टेहळणी किंवा आढावा याबाबतच्या या आमच्या या बैठका आहेत. आणि आज त्या अनुषंगाने आम्ही सर्व विधानसभा निहाय आमच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना भेटणार आहोत. थोडक्यात ही विधानसभा निवडणुकीची नांदी आहे.
साहेब, सातारा जिल्ह्यामध्ये साहेबांनी मनसे जिवंत ठेवण्याचं काम केलं आहे. अलीकडच्या काळामध्ये बरीच असे काही घोटाळे असेल ते बाहेर काढलेत किंवा त्यांचं काम चांगलं आहे. आपण असं म्हणू शकतो की सातारा जिल्ह्यामध्ये मनसेला एक नवी संजीवनी मिळाली आहे. तर त्या अनुषंगानं अ, अध्यक्षांना घेऊन काही नवीन काही योजना आहेत का की जेणेकरून आणखीन अकरा तालुक्यामध्ये अ, मनसे नव्या उमेदीनं अ, विधानसभेला कामाला लागेल?
आणि दोन्हीही जिल्हाध्यक्ष उत्कृष्ट काम करतात आणि लोकांचे काय अडचणी असतात, प्रश्न असतात काही, त्याला ते पुढं जाऊन सगळं काय असेल म्हणजे न्याय मिळवून देतात.
काम करतात, प्रश्न असते, न्याय मिळवून देतात, थोडी ताकद देण्याची गरज राहील.
हां.
नक्कीच, कारण सातारा जिल्ह्यामध्ये तुम्ही पाहिलं तर भांडवलशाही लोकांचं आत्तापर्यंत त्या ठिकाणी दबदबा राहिलेला आहे. परंतु ही आमची सर्व मंडळी राजसाहेबांच्या बरोबर निष्ठेने राहून त्या ठिकाणी राजसाहेबांचे विचार रुजवण्यासाठी म्हणून दिवसरात्र मेहनत करत असतात. आणि म्हणून येणाऱ्या सम निवडणुकांमध्ये देखील आम्ही अशा प्रकारे योजना करणार आहोत की निवडणुका ताकदीने लढल्या जाव्यात. राजसाहेबांचा दौराही कदाचित या जिल्ह्यामध्ये लागणार आहे. आता मराठवाडा झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रचे देखील दौऱ्याचं नियोजन सुरू आहे आणि त्या दरम्यान पुन्हा एकदा नवसंजीवनी मिळू शकते या जिल्ह्यातील लोकांना, कारण राजसाहेबांना मानणारा एक मोठा वर्ग प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे आणि तो पुन्हा एकदा त्याला एकत्र करणं आणि त्याला नीट वाट देणं हे आमचं काम आहे.
हं. हं, हं.
आणि सर, आत्ता जे खासदार म्हणजे लोकसभा झाली त्यावेळेस दोन्हीही जिल्हाधिकाऱ्यांनी, जिल्हाध्यक्षांनी शेकडो कार्यकर्ते नेऊन सभा असो, रॅली असो, प्रचंड चांगलं काम केलं सर.
नक्कीच. आणि म्हणूनच आज या अनुषंगाने माझे सहकारी पक्षाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट पाटसकर माझ्याबरोबर आहेत, त्याचप्रमाणे ठाणे शहराचे शहराध्यक्ष रवी मोरे आहेत, बरोबर संदीप साळुंके आहेत, आमचे या जिल्ह्याचे सुपुत्र रवी शेलार आहेत, त्यांच्याकडे आता वीज कामगार सेनेची जबाबदारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे संदीप चव्हाण आहेत, संदीप साळुंके, अशी सर्व मंडळी आता पुढचे विधानसभेपर्यंत आम्ही या सर्व लोकांबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणार आहे.
येणाऱ्या विधानसभेला दोन्ही अध्यक्षांना तुम्ही तिकीट देणार का विधानसभेचं?
तिकीट देणं हा विषय सदाशिव राजसाहेबांचा असतो, परंतु नक्कीच या विधानसभा आम्ही लढवणार, एवढं बाकी आजच्या या बैठकीत मी तुम्हाला सांगू शकतो.
आज आमच्या पक्षाचे आदरणीय नेते श्री शिरीषजी सावंत साहेब, उपाध्यक्ष श्री पाटसकर साहेब, आमचे ठाण्याचे शहराध्यक्ष मोरे साहेब, रवींद्र शेलार साहेब, आज या प्रमुख मुंबईच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आज विधानसभेवाईज आज आढावा बैठक आहे. आज आढावा बैठकीत प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना ह्या जाणून घेतल्या जातील, तिथल्या विधानसभेतल्या समस्या जाणून घेतल्या जातील. आज फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांचीच बैठक आहे. पदाधिकाऱ्यांशी जी चर्चा होईल तर विधानसभेच्या पूर्वी एका मेळाव्याचा आम्ही त्यानंतर पदाधिकाऱ्यांच्या सगळं विचार विनिमय करून एक मेळाव्याचं आयोजन करू.
आज आमचे पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आजची ही आढावा बैठक आहे. या आढावा बैठकीचं नियोजन असं आहे की कुठल्या कुठल्या तालुक्यामध्ये आपली काय परिस्थिती आहे आणि कोण कोण उमेदवार असावे याची एक चर्चा श्री सावंत साहेबांशी तिथं केली जाईल आणि त्या प्रकारे ते पुढं साहेबांशी बोलतील. फक्त साहेबांनी आता सांगितलेल्या पद्धतीने त्यांची मानसिकता अशी आहे की या ठिकाणी निवडणूक लढवायची आहे.
नक्कीच आमचे सन्मान्य नेते शिरीषजी सावंतसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही हा संपूर्ण दौरा करत आहोत सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशानुसार. तर सन्मान्य नेत्यांनी तुम्हाला सांगितलं आत्ताच की इकडचं काम आम्ही दुसरी फेरी आहे, या अगोदर देखील आम्ही आलो होतो, त्यावेळेला देखील आमचे दोन्ही सन्मान्य जिल्हाध्यक्ष यांनी या वॉर्डात ह्या जिल्ह्यात केलेली कामं ही नक्कीच आम्ही पाहिली. त्यानुसार सन्मान्य शिरीष सावंत साहेबांनी सन्मान्य राजसाहेबांजवळ ही चर्चा देखील केली आणि ही दुसरी फेरी आहे आणि दुसऱ्या फेरीत देखील आता हे पूर्ण विधानसभा वाईज आम्ही चर्चा करणार आहोत आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे यावेळेला आम्ही या विधानसभा मोठ्या ताकदीने आम्ही लढणार आहोत.
आज आम्ही सर्व सातारा जिल्ह्यातून सर्व तालुकावाईज सर्व पदाधिकाऱ्यांशी इथं जमलेलो आहे. आम्हाला साहेबांचा आदेश हा आम्हाला अंतिम असतो. जो साहेब आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही विधानसभेमध्ये काम चालू करणार आहोत. आज साहेबांनी आमचे महाराष्ट्राचे प्रमुख पद सर्व नेते आज इथं आम्हाला पाठवून आम्हाला जे आदेश देतील त्यांचं आम्ही पालन करून पक्ष कसा घरोघरी पोचवायचा आणि विधानसभेमध्ये कशा सीटा आम्ही निवडून आणायचा आम्ही प्रयत्न तुमचा फायनल आदेश असतो.
पक्ष.
विशेष नाही.
ओके.